उपमुख्यमंत्री Ajit Pawar ॲक्शन मोडवर आलेले आहेत. विधान परिषदेच्या निकालानंतर अजित पवारांचा आत्मविश्वास वाढल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे दादांनी आता मिशन विधानसभा सुरू केले. बघूया त्याबद्दलचा एक Specialreport. अजित पवारांचं मिशन विधानसभा, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा करणार सर्वे. विधानसभेसाठी अजित पवारांचा मास्टर प्लान. लोकसभेच्या निकालानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar काहीसे बॅकफुटवर आले होते. मात्र विधान परिषदेच्या निकालानंतर Ajit Pawar यांचा आत्मविश्वास वाढल्याचं पाहायला मिळत आहे. अजितदादांनी आता मिशन विधानसभा हाती घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना विधानसभेसाठीचा मास्टर प्लॅन सांगितला. हा मास्टर प्लॅन नेमका काय आहे त्यावर एक नजर टाकूया. लोकसभेला भाजपनं सर्वे केले होते. विधानसभेसाठी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे करणार. महायुतीतील तिन्ही पक्ष आपापले सर्वे करणार. तिन्ही पक्षांचे सर्वे समोर ठेवून निर्णय घेणार. दोन सर्वेत ज्या पक्षाच्या उमेदवाराला जास्त पसंती त्या पक्षाला ती जागा देणार. दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या चोपन्न जागांवर दावा करणार. या जागांमध्ये नवाब मलिकांचाही समावेश असणार. आमचे उमेदवार पुढे असतील तिथंही दावा करणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. आमदार परत गेले तर नव्या लोकांना संधी देऊ. आमच्याकडे अनेक नवे उमेदवार असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. तर कोणती जागा कुणाला पेक्षा जागा जिंकणं महत्वाचं असल्याची प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
पण आमचा महायुतीचा एक फॉर्म्युला आहे की ज्या ठिकाणी जो जिंकून येईल आणि खऱ्या अर्थाने ज्या सिटिंग सीट आहे त्या सिटिंग सीटमध्ये कशी जास्त ताक जास्त आम्ही महायुती ताकद लावून लढू आणि जिंकू याकरता जास्त आम्हाला प्रयत्न करायचे आहे. कोणती जागा कुणाला पेक्षा जागा जिंकणे महत्वाचं आहे.
दरम्यान ठाकरे गटाचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अजितदादांच्या या प्लॅनवरून जोरदार टोला लगावलाय.
लोकसभेला त्यांच्या जागा खूप होत्या मागच्या वेळेस, का चारच घेतले त्यांनी?
हम्म. पण सोबत आलेली माघारी गेली तर चालतील, नव्या चेहऱ्यांना संधी म्हणजे सोबत
ज्याच्या त्याच्या पक्षाचं धोरण असतं तिकीट देणं. जर लोक पक्षाला मानत असतील तर उमेदवार कोणी असो निवडून देत असतात.
सोबत पण अजित पवारांना भीती वाटते का की सोबत आलेले काही जण सोडून जातील म्हणून, त्यामुळे असं वाटतं आलं?
आता सुरू तर झालं ना, आता निलेश लंके त्यांच्यासोबतच होता, आलाच ना, झाला खासदार, त्याला काय असं आणखी काय होऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म.
जागांवर दावा करणं आणि दावा केलेल्या जागा पदरात पाडून घेणं या दोन्ही गोष्टींमध्ये खूप अंतर आहे. लोकसभेला भाजपनं सर्वेचा दाखला देत Ajit Pawar गट आणि शिंदे गटाच्या अनेकांची तिकीटं कापली होती. त्यामुळे अजितदादा आपल्याच मित्रपक्षांना आता सर्वेला सर्वेनं उत्तर देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.